Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मंत्री जयाभाऊंनी केलंय राजे उमाजी नाईक यांच्या पुतळ्याला बिदाल इथं विनम्र अभिवादन. बिदाल, तालुका माण इथं आद्यक्रांतीवीर नरवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंती दिनानिमित्त ग्रामविकास व पंचायत राजमंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांनी राजे उमाजी नाईक यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कृतज्ञतापूर्वक अभिवादन केले. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची जयंती हा केवळ स्मरणाचाच दिवस नसून प्रेरणेचा क्षण आहे. 1826 साली ब्रिटिश साम्राज्याविरोधात त्यांनी स्वातंत्र्याचा बिगुल वाजवला. परकीय सत्तेचा जोखड मान्य नाही हा त्यांचा ठाम संदेश होता. 1857च्या पहिल्या स्वातंत्र्य युद्धापूर्वीच राजे उमाजी नाईक यांनी दाखवलेला संघर्ष हा स्वातंत्र्य लढ्याचा पाया ठरला. आजच्या पिढीनं त्यांच्याकडे केवळ इतिहासातील योद्धा म्हणून नव्हे, तर न्याय, स्वाभिमान आणि स्वातंत्र्यतेच्या प्रेरणास्त्रोत म्हणून पाहिलं पाहिजे. त्यांच्या बलिदानाचा वारसा आपल्याला सतत आठवण करून देतो की स्वातंत्र्य ही कृतिशील लढ्यानंच टिकवली जाते, असं मत यावेळी जयाभाऊंनी व्यक्त केले. याप्रसंगी माण विधानसभा निवडणूक प्रमुख सोमनाथ भोसले, प्रताप भोसले अप्पा, सरपंच प्रमोद जगदाळे आणि बिदाल येथील राजे उमाजी मित्र परिवारातील सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.